अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल, तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज उद्याला आहे वैशाख पौर्णिमा आणि पौर्णिमेचं महत्त्व बऱ्यापैकी सर्वच भाविक भक्तांना माहिती असतंच, पण या वेळची पौर्णिमा आज संध्याकाळपासून सुरू होणार असल्या कारणाने आपण उपवास कधी धरायचा आहे, पौर्णिमेचा उपवास आपण कधी धरायचा आहे, तर या व्हिडिओत सांगत आहे मी. आणि आणि त्याप्रमाणे आपण सर्वांनी मनोभावे उद्या पौर्णिमेचा उपवास करायचा आहे 23 तारखेला, म्हणजेच गुरुवारी. विधिवत पद्धतीने आपल्याला सर्व नियम पाळून या उपवासाचं सुरुवात करायची आहे. तर 2 दिवसाची पौर्णिमा जरी आहे तरी पण उद्याला आपण उपवास करायचा आहे, तो म्हणजे 23 तारखेला. आणि 23 तारखेला उपवास करायचा आहे. तसं पाहिलं तर नाही, वैशाख पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा म्हणून पण संबोधलं आहे. ती बौद्ध पौर्णिमा म्हणजे ज्यांचा गौतम बुद्धाचा जन्म झालेला दिवस म्हणून बुद्ध पौर्णिमा असं नाव दिलेलं आहे. वैशाख महिन्यातील या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झालेला, जे शांतीचे दूत आहेत असं त्यांचं वर्णन आहे, अशी त्यांची लीला आहे. तर असो, आपण जसं कार्तिक महिन्यामधल्या पौर्णिमेला, कार्तिक पौर्णिमेला जेवढं महत्त्व असतं तेवढाच महिमा आपल्याला वैशाख पौर्णिमेचा सुद्धा आहे. तर त्यानिमित्ताने आपणही या आजच्या दिवसाचं मनोभावे स्वागत करून सकाळी उठून आपल्या नित्यक्रमानुसार सर्वच्या सर्व आवरून घेऊन सर्व अगदी स्वच्छ भावनेने, स्वच्छ मनाने, स्वच्छ आचार विचारांनी सत्यनारायणाची पूजा, शक्य असेल तर सत्यनारायणाची पूजा करायची आहे. त्याने त्या नाही का कार्याने आपल्या आयुष्यातील बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत ज्या चढ उतार असतात, ते मार्गी लागतात. एक सुख, एक समाधान आपल्या आयुष्यात लाभून जातं. तर मैत्रिणींनो, उद्या आपल्याला उपवास करायचा आहे पौर्णिमेचा. आणि त्यानंतर समजा तुम्ही आता उपवास करत आहात, तर उपवास करत असताना जेव्हा उपवास करत असताना जेव्हा आपण उपवास करत असतो त्या उपवासाच्या सोबत आपल्या अंतःकरणात नामस्मरण असलंच पाहिजे आणि त्याबरोबरच नामस्मरणाबरोबरच आपण कार्य चांगलं केलं पाहिजे, कार्य आपल्या हातून चांगलं घडलं पाहिजे. केवळ एक आत्म्याला नाही का एक कुठंतरी देवावर प्रेशर देऊन काहीतरी विषय साध्य होत नसतात, तर तेवढं मनही निर्मळ लागतं, तेवढं मोकळं लागतं आहे. त्या गोष्टीत समाधान मिळावं आणि असावं, समाधानी असावं, तर त्यांना देव देतो, पण जे समाधानी आहेत त्यांना देतोही. आणि काही जण ओढाताण करून देवाची धाव घेतात आणि त्यांना देव देतो तरी ते समाधानी नाहीत राहत, तर ते त्यांच्याकडे टिकतही नाही, त्यांना ते समाधान टिकत नाही, दिलेलं काही म्हणजे टिकत नाही आहे की दिलं त्यात समाधानी राहणं, जेवढं आहे तेवढं तर देव आवश्यक एवढं देतोच देतो. कारण आधीच म्हटलं आहे की चोच आहे तिथं चारा मिळतोच, मग तो कुठल्या लेवलचा कुठल्या पद्धतीचा त्याच्या त्याच्या कर्मानुसार हे ठरवलेलं असतं, ते देवाने ठरवलेलं असतं, ब्रह्मांड नायकाने ठरवलेलं असतं. आपण फक्त ते एक कारण बनत असतं, कोणतरी कुठल्या तरी गोष्टीचं एक कारण बनलेलं असतं. तर असं आजपर्यंतचा काळ थोडासा असा तसा गेलेला आहे. आता उद्यापासनं सत्संगा म्हणजे नाही का थोडक्यात बैठकीला जाणार आहे, तिथून पुढं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळणार आहे आणि जे जे मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं मला मिळेल, त्यातून मला जे ऐकायला बरं वाटेल, जे व्यवस्थित वाटेल, जे बैठकीतनं महाराजांकडनं मिळालेलं मार्गदर्शन मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे उद्यापासनं. तर इथून पुढे व्हिडिओ नक्कीच पाहत जा. तर उद्याच्या आपल्या मुहूर्त आहेत बघा, दान धर्म करू शकता, पूजा अर्चा करू शकता. तर 6:47ला मुहूर्त आहेत आणि 7:30 म्हणजे 7:22पर्यंत संपणार आहे. तर या कालावधीत शक्यतो मुहूर्तही फार सुंदर आलेला आहे पहा ना, म्हणजे तिन्ही सांजाला जसं की आपण दिवाबत्तीचे टायमिंग असतेच असते आणि अगदी त्याच टायमिंगमध्ये आपलं मुहूर्त पण आलेला आहे. तर सर्वांनी या नाही का मुहूर्ताचा नक्कीच लाभ घ्यायलाच हवा, घेतलाच पाहिजे. कारण कसं आहे, आपण कराल तेवढं कमीच असलं आपल्या आत्मिक सुखासाठी, आपल्या भविष्यातील येणाऱ्या चढ उतारासाठी. हे पाच संकट कुणालाही टळलेली नाही आहे, ते घडमोड या आयुष्यात असतेच, पण त्यातून त्याला नाही का ओल म्हणजे मागं सारून आपण जेव्हा पुढं चालतो तेच खरं आयुष्य असतं. आणि त्यामुळं असं कोणच नाही आहे की कितीही बलाढ्य, कितीही मी मी म्हणणारा असू दे, कुठलाही कोणीही असू दे, तो ब्रह्मांड नायकाच्या पुढं काहीच नाही आहे. शेवटी कसं असतं माहिती का, झाडाचं पान जरी आलायचं असं तरीसुद्धा त्याला परवानगीच लागते आणि त्यानुसारच त्याच्याच लीला आहे की नाही का. हवा असू द्या, पाणी असू द्या, कुठल्याही गोष्टीचा एक कालच आहे, कालावधी आहे, कालखंड आहे आणि त्याच त्याच वेळेला त्याच त्याच नियमानुसारच सगळं घडत असतं. तसं आपण कितीही प्रयत्न केले की एवढ्या वेळात एवढं होऊ दे किंवा हे असं होऊच देऊ नकोस किंवा नाहीच झालं पाहिजे, पण हे हे आपल्या बोलण्यापुरतं असतं. शेवटी जे नशिबात लिहिलेलं आहे, आपण जे कर्म करतो, आपल्याकडनं चढ उतार होतात, कितीही कळत न कळत कधी ना कधी काही ना काही घडून जातं किंवा आपल्या पूर्वजांच्या पिढीचं पण काहींना किंवा आदल्या जन्माचं काहींना असतं, एक प्रारब्ध असतं जे की आपल्याला भोगावं लागतं. आत्ता असं आहे की पूर्वी पिढीचं ह्या पिढीला भोगावं लागायचं, पण हल्ली असं वाटतं की जे आपण आज करतोय तेच आपल्याला भोगायचं आहे. पण असं जे असेल ते असेल. शेवटी विषय आहे तो म्हणजे की आपण काय करायचं आहे. आता सर्वच माणसं त्यातली त्यात सुज्ञ आहेत. आजकाल यूट्यूबवरती तर आहेच आहे. शेवटी प्रत्येकजण आता ह्या सुट्ट्यामध्ये देवधर्माचा आनंद घेत आहेत. एवढं मात्र नक्की की आम्ही अगदी स्कूल चालू असताना सुद्धा बाहेर ह्या देवाला त्या देवाला जायचं, वारी करायचं, हे करायचं, ते करायचं. पण हे गेले 2-3 महिने एवढे एवढे खतरनाक गेले की का कोण जाणे काय माहिती, अगदी रिकामं असूनसुद्धा आम्ही नाही जाऊ शकलो कुठे, काय नाही झालं. असू दे, जे काय काळ असतो काळच असतो सगळ्या गोष्टीचा. या 2-3 महिन्यामध्ये कुठेच नाही आहे, कुठल्याच देवाला नाही आहे. 2 महिने तर होऊन गेलं आणि असं वाटतं की किती वर्ष गेलं आहे असं. अगदी 2च महिने झालं मला माझ्या माहितीनुसार 2च महिने झालं असेल की आम्ही बाहेर नाही आहे कुठल्या देवाला. एवढंच काय, अक्षरशः इथल्या जेजुरीला पण नाही, इकडच्या इकडंसुद्धा, कारण सिच्युएशनच तशी नव्हती. पण असं रोज रोज तेच रड गाणं काही विषय नाही आहे, जे आहे ते आहे आता. पण खरंच शेवटी एकच आता विषय केलेला आहे की नाही, आपल्याला जे शक्य आहे तेवढं करत राहायचं आणि आपण जास्त टेन्शन घेऊन किंवा हे करून काय, आपल्याकडनं आपण फक्त प्रार्थना करू शकतो, सर्व गोष्टींसाठी फक्त प्रार्थना करू शकतो. आणि आपलं जे नित्य नियमावली आहे त्यात खंड नाही पडू द्यायचा आहे आणि खंड पडू देणारही नाही आहे मी. इथून पुढे मी अगदी मनोभावे मनोभावे न चुकता बैठकी करणार आहे. मी सत्संग म्हणजे मला जेवढं शक्य आहे तेवढं मी सर्व करणारच आहे. जरी स्कूल सुरू झाले तरीसुद्धा मी हे सर्व करणारच आहे. आणि मला जेवढी बेस्ट आणि व्यवस्थित माहिती मिळेल किंवा कुठल्या काहींना ते नाही का सर्वजणच बैठकीला जातातच असं नाही आहे. ज्यांना जायला नाही भेटत आहे त्यांनी तर नक्कीच आवर्जून माझे व्हिडिओ पहा, कारण इथून पुढे मी प्रत्येक बैठकीची माहिती तुम्हाला देणार आहे की महाराजांनी काय सांगितलं, गुरूंनी काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने सेवा करायला सांगितलेली आहे, स्वामींची सेवा कशा पद्धतीनं कसं करायचं आहे, कुठल्या टायमिंगमध्ये काय करायचं आहे, काय केल्यानं काय आपल्याला लाभ होणार आहेत, किंवा आपल्या दैनंदिन जीवनामधली पण बरीच माहिती सांगतात की मुलांसाठी हे, परिवारांमध्ये या गोष्टींसाठी हे, या विषयासाठी हे जे तोडगे असतात, काही गोष्टी सांगतात, काही पूजाचे नियम सांगतात. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आता उद्याला आहे वैशाख पौर्णिमा आणि वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने सत्यनारायणाची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, अत्यंत लाभदायी आणि व्यवस्थित असतं, तर तेही करावी आणि त्या निमित्ताने दानधर्मही करावा. तर दानधर्मही करायलाच हवा आणि करावाच. मग त्यातले त्यात तुम्ही मुक्या प्राण्यांना अन्नदान करू शकता, मुक्या प्राण्यांना अन्नदान करू शकता. एखादे निव्वळ की ज्यांच्या अंगावर समजा वस्त्र ठीक नाही आहेत, फाटलेले आहेत, वस्त्र नीट नाही आहेत, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडचे जुने असू देत पण कपडे जर ठीक असतील तर त्यांना ते स्वच्छ धुवून स्वच्छ व्यवस्थित करून जर तुम्ही त्यांना त्यांचं नाही का अंग पांघरून घातलं तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टींचा त्या म्हणजे नाही का एक त्यांच्या आत्म्यातून जी जी समजा आशीर्वाद मिळेल तो लाख मोलाचा असतो. तर अशा तऱ्हेने ह्या सगळ्या गोष्टी करून पहा या पौर्णिमेच्या निमित्ताने. आणि मिळालेली माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.